देवदिवाळी आली की आपसुकच पावलं गुहागरच्या नरवण येथील व्याघ्रांबरी देवीच्या बगाड उत्सवाला जाऊन पोचतात. तसं तर हे माझ्या वडिलांचं आजोळच.
तुझा बगाडाचा जो कार्यक्रम आहे, तुझ्या आशीर्वादाने आनंदात तू पार पाडायला तयार असेल.
आधी देवीला कौल लावला जातो, तिची मान्यता घेतली जाते आणि नंतर मग यांच्या हातामधील हे लोखंडी हुक आहेत ते पाठीतील चामडं वरती काढून त्याच्यामध्ये टोवले जातात अशा पद्धतीने. हे अशा पद्धतीने टोवल्यानंतर एक प्रदक्षिणा मंदिराला घातली जाते आणि एक प्रदक्षिणा जिथे ही लाट बांधलेली आहे त्याला घातली जाते आणि नंतर मग जो भाल आहे त्याला हे बांधलं जातं आणि मग यांना वरती परत प्रदक्षिणा घातली जाते आणि यालाच बगाड म्हणतात, याला हुक लावणे म्हणतात, याला आकडा म्हणतात. आणि ही जी लाट आहे ना ती यावर्षी कमकुवत झालेली आहे, कारण बरेच वर्षापूर्वींची आहे आणि त्यामुळे यावर्षी आकडे जास्त टोवले गेले नव्हते, कमी होते. आणि पुढच्या वर्षी ही लाट आहे, याला लाट म्हणतात, ती नवीन बसवणार आहेत. आणि नंतर मग येथे एक घोंगडी घातली जाते, त्या घोंगडीवरती यांना पुन्हा पालथं झोपवलं जातं आणि हे हुक आहेत ते काढले जातात. आता तुम्ही पाहिलेत ना, यांच्या पाठीतून अजिबात रक्त आलेलं नाहीये. तर तरुण तरुण मुलं सुद्धा आहेत ना ती असे आकडे टोवून घेतात हल्ली, कारण हे नवसाचे आकडे असतात असं म्हटलं जातं. आणि ही खूप जुनी अशी परंपरा आहे, जुना हा उत्सव आहे एक. नंतर देवीच्या पायथ्याशी यांना नेलं जातं आणि तिचीच विभूती आहे ना तिच्या चरणांपाशी ठेवून त्यांना त्यांच्या त्या आकडे टोवलेल्या जागी लावली जाते. बाकी कोणतंही औषध इथे लावलं जात नाही. अशी खूप परंपरागत हा बगाड उत्सव साजरा केला जातो आणि खूप चांगल्या पद्धतीने होतो सुद्धा. आता हे सुद्धा आहेत ना, यांना बघा देवीच्या चरणांपाशी ठेवलेलं आहे. देवीच्या चरणांपाशी जी ती विभूती असते ती पाठीवरती लावली जाते आणि कपाळाला सुद्धा लावली जाते. तर हा बगाड उत्सव आहे ना नरवणमध्ये पाहायला मिळतो, जो खरं तर देवदिवाळीच्या दिवशीच असतो, पण यावर्षी देवदिवाळीच्या आधीच 2 दिवस आलेला.